पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पॉडकास्ट मुलाखत सध्या सोशल मीडियापासून राजकीय वर्तुळापर्यंत चर्चेचा विषय ठरली आहे. PM मोदींची ही पहिली पॉडकास्ट मुलाखत आहे. हे पॉडकास्ट- डब्ल्यूटीएफ इज च्या ट्रेलरमध्ये समोर आली आहे. ट्रेलर रिलीज झाल्यापासून एकीकडे काँग्रेस हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शब्दांची खिल्ली उडवताना दिसत आहे, तर दुसरीकडे सोशल मीडियावर पंतप्रधान मोदींची मुलाखत घेणारा निखिल कामत कोण आहे हे जाणून घेण्याची लोकांना उत्सुकता निर्माण झाली आहे. तर कोण आहे निखिल कामत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. निखिल कामत हा पॉडकास्टच्या दुनियेमध्ये लोकप्रिय नसला तरी ट्रेडिंग क्षेत्रात रुची असणाऱ्यांना त्यांचं नाव माहिती आहे. ऑनलाईन ब्रोकरेज काम करणारे ट्रेडिंग प्लॅटफॉर्म या झिरोधा कंपनीचा तो सहसंस्थाचालक आणि मुख्य गुंतवणूक अधिकारी म्हणजेच CIO आहे. लोक झिरोधाला भारतीय वित्तीय बाजाराचे रॉकेट म्हणतात, कारण याने आर्थिक बाजारपेठेत क्रांती घडवून आणली आहे. पूर्वी लोक ब्रोकरेजचं काम हाताने करायचे, पण झिरोधाचे लोकांना एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध झाला आहे. निखिल कामतने वयाच्या 16व्या वर्षी शिक्षण सोडलं. 5 सप्टेंबर 1987 रोजी बेंगळुरू येथे जन्मलेल्या निखिल कामतचे वडील कॅनरा बँकेत काम करत होते. आई एक कलाकार होती. निखिलचे सुरुवातीचं शिक्षण बंगळुरूमध्ये झालं. शाळेमध्ये रस नसल्यामुळे त्याने अवघ्या 16व्या वर्षी आपलं शिक्षण सोडलं. त्यानंतर वयाच्या 17व्या वर्षी त्याने एका कॉल सेंटरमध्ये काम करण्यास सुरुवात केली, जिथे त्याला दरमहा 8,000 रुपये मिळत होते. निखिल कामतने त्याचा भाऊ नितीन कामत याच्या समवेत झिरोधाची स्थापना केली. यासोबत त्याने शेअर ट्रेडिंग कौशल्य विकसित करण्यास सुरुवात केली. 2010 मध्ये त्याचा भाऊ नितीन कामत यांच्या समवेत झिरोधाची स्थापना करण्यात आली. तोपर्यंत त्याने गुंतवणूक आणि व्यवस्थापनाची सर्व कौशल्य आत्मसात केली. निखिलने पारंपरिक ब्रोकरेज फर्ग्युसनला थेट आव्हान दिलं. झिरोधाचा मुख्य उद्देश व्यापार सोपा, स्वस्त आणि प्रत्येक वर्गातील लोकांसाठी सुलभ करणं हा होता. झिरोधाने थेट पारंपरिक ब्रोकरेज फर्मला आव्हान दिलं होतं. सुरुवातीला ही मोठी जोखीम होती, पण साहसाला जीवनातील सर्वोत्तम गोष्ट मानणाऱ्या निखिलने ही जोखीम पत्करली आणि त्यात तो यशस्वी झाला. डिसेंबर 2024 मध्ये निखिल कामत $3.3 अब्ज किमतीच्या मालमत्तेचा मालक झाला. हरुणच्या अहवालाला झिरोधाचे मूल्य $7.7 अब्ज होतं. मीडिया रिपोर्टनुसार आज निखिल कामत 3.3 अब्ज डॉलरच्या संपत्तीचा मालक आहे. वयाच्या 34व्या वर्षी तो देशातील सर्वात तरुण अब्जाधीश बनलेला आहे. जो आर्थिक बाजारपेठेत तज्ज्ञ आहे, तो पॉडकास्टच्या जगात काय करत आहे, आता असे प्रश्न लोकांना पडत आहे.
पॉडकास्टचं जग हा निखिलचा छंद आहे. या छंदानेच निखिल कामतला पॉडकास्टच्या जगात आणलं. मार्च 2023 मध्ये निखिल कामतने त्याचं पॉडकास्ट- डब्ल्यूटीएफ इज लॉन्च केलं, जे काही वेळातच यशस्वी झालं. आता मोदींच्या पॉडकास्टमुळे डब्ल्यूटीएफ इज पुन्हा चर्चेत आलाय. मनोरंजन आणि सामाजिक अशा अनेक क्षेत्रातील लोक या शोचा भाग बनले आहेत. या शो मध्ये पीएम मोदीची फनी स्टाईलही पाहायला मिळतीये. मीही माणूस आहे, देव नाही, माझ्याकडून चुका होतात असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.